tilache ladoo बनवायचे आहेत, तेही एकदम गोल गरगरीत खुसखुशीत आणि हाताला चटके न लागता काही सेकंदात वळून कसे बनवायचे त्याची रेसिपी मी सांगणार आहे. तर हे लाडू बनवण्यासाठी आपण गुळाच्या पाकामध्ये एक असं साहित्य घालणार आहोत ज्यामुळे आपले हे लाडू एकदम खुसखुशीत होतात आणि काही सेकंदामध्ये तुम्ही लाडू वळू शकता. बघू शकता एकदम मस्त गोल गरगरीत लाडू होतात. तर ही ट्रिक नक्की वापरा आणि लाडू बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर लाडू बघू शकता किती खुसखुशीत झालेले आहेत. तर योग्य प्रमाणाचं आपण इथे बघणार आहोत. तर इथे बघा मी घेतलेले आहे सफेद तीळ. हे अनपॉलिश सफेद तीळ आहे, तुम्हाला पॉलिश आवडत असेल तर घेऊ शकता, पण हे पौष्टिकही असतात, त्यामुळे मी बिना पॉलिशचे तीळ घेतलेले आहेत, गावरान तीळ. तर इथे पाव किलो वजनी म्हणाल तर आणि एका त्याच मापाने आपण घेतलेला आहे इथे गूळ. तर गूळ ही मी पाव किलो चिरून घेतलेला आहे. दोन्ही वाट्या सेम प्रमाणात तुम्हाला घ्यायचे आहे. दोन वाट्या, एक वाटी तीळ तर एक वाटी गूळ घ्यायचे आणि बारीक चिरून घ्यायचे आणि असा पिवळाच गूळ घ्यायचा आहे. त्यानंतर इथे पन्नास ग्रॅम घेतलेले आहे शेंगदाणे. शेंगदाण्यामुळे लाडू खूप छान लागतात. त्यानंतर इथे मी घेतलेली थोडीशी वेलची पावडर. वेलची पावडर थोडी मिक्सरमध्ये मी साखरेबरोबर बारीक वाटून अशी पावडर करून ठेवते, म्हणजे आपल्याला आयत्या वेळी पटकन वापरता येते. आता साहित्य मी तुम्हाला सांगितलेलं आहे, त्यापैकी आधी आपल्याला शेंगदाणे आणि तीळ भाजून घ्यायचे आहे. तर भा तीळ आणि शेंगदाणे भाजण्यासाठी एक तर तुम्ही नॉनस्टिक पॅन घ्या किंवा कढई हेवी म्हणजे जाडबुडाची कढई घ्या, ज्यामुळे आपल्याला जो पाक आपण बनवणार आहोत तो खाली चिकटणार नाही, यासाठी आपण नॉनस्टिक किंवा जाडबुडाची कढई घेणार आहोत. तर सर्वप्रथम आधी आपण काय करायचं, शेंगदाणे भाजून घेऊया आणि मध्यम गॅसवरती ही शेंगदाणे भाजायचे. म्हणजे काय होतं, शेंगदाणे आतपर्यंत चांगला भाजला जातो, चांगला कुरकुरीत होतो, त्यामुळे आपले लाडूही छान लागतात खाताना. आता मध्यम गॅसवरती आपण सतत त्याला मिक्स करत असं हलवत मी भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे शेंगदाणे एक समान भाजले जातात. तर बघू शकता हलका हलका डाग आलेला आहे, आपल्याला जास्त याला लालसर करायचं नाही आहे. तर बघू शकता हलके हलके डाग आलेले आहेत, इतपतच आपल्याला शेंगदाणे भाजायचे आहेत. तर शेंगदाणे एक आपण एखादा शेंगदाणा हातामध्ये उचलून बघायचा, तर साल पटकन निघाला म्हणजे आपला शेंगदाणा भाजून झालेला आहे. तर शेंगदाणे आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. त्यानंतर आता तीळ भाजायचे. तर तीळ भाजताना लक्षात ठेवा, एकदम मंद गॅसवरती आपल्याला तीळ भाजायचे आहेत आणि तीळ सतत मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे ते एक समान भाजले जातात. आणि आता तीळ भाजण्याचं भाजले गेले की नाही हे ओळखण्याची एक पद्धत आहे जी मी तुम्हाला पुढे सांगते. कमीत कमी चार ते पाच मिनटं तरी तुम्हाला एकदम मंद गॅसवरती तीळ भाजायचे आहेत, नाहीतर काय होतं तीळ मग ते खाताना कच्चे लागतात आणि जर जास्तही भाजले गेले ना तर मग लाडू खाताना कडवट लागतो. त्यामुळे तीळ भाजले गेले हे आहेत हे ओळखण्याची मी पद्धत तुम्हाला सांगणार आहे. तर बघू शकता तीळ आता आपलं थोडासा कलर हलकासा चेंज झालेला आहे, जास्त नाही, इतपत आपल्याला ही तीळ भाजायचे असतात. आणि सतत मिक्स करत राहिल्यामुळे काय होतं, एक समान भाजले जातात आणि गूळ असं कुरकुरीतपणाही येतो. तर तीळ बघू शकता एकदम छान असे फुलतात भाजल्यानंतर. आणि एखादा तीळ हातात घेऊन बघायचा, पटकन तुटला की आपला हे श तीळ जे आहेत पटकन भाजले, व्यवस्थित भाजले गेलेले आहेत असं समजायचं. आता हे तीळ मी काढून घेते. आता तीळ आपण एका प्ले साईडला थोडं हलकं थंड होईपर्यंत आपण ही शेंगदाण्याचे सालं कशी काढायची ते बघणार आहोत. तर एखादा कॉटनचा कपडा घ्यायचा, त्यावरती हे शेंगदाणे काढ घालून घ्यायचे आणि हाताने व्यवस्थित याला चुरून घ्यायचे. असं मस्त घासून घासून घ्यायचं, म्हणजे काय होतं सालं पटकन निघाली जातात. आणि आता ही सालं पाकडण्याची वगैरे काही गरज नाही. तर बघू शकता अगदी पटकन सालं अशी ना शेंगदाणे तुम्ही वरच्या साईडला पटकन हलक्या हाताने बाजूला करत जा, सालं आपोआप खाली राहतात. म्हणजे सा आपण जेव्हा पाकडतो वगैरे तेव्हा काय होतं पुरा किचन प्लॅटफॉर्मवरती सालं सालं होता. तर असं न होता बघू शकता जास्त व्यवस्थित चुरल्यामुळे सालांचा जो आहे चांगला चुरा झालेला आहे आणि सा सालं बाजूला झालेली आहेत. आता सालांमध्ये राहिलेले शेंगदाणे तुम्ही हलके बाजूला करून घेऊ शकता. आणि हे जे मध्ये मध्ये सालं राहिले आहेत ते आपण पटकन हलक्या हाताने काढून घ्यायची. तर हे शेंगदाणे आपले झालेले आहे सोलून. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये कुटाय बारीक नाही करायचे, तर कपड्यावरतीच घ्या आणि एखाद्या व वजनदार वस्तूने किंवा ग्लासाने असं आपण ह्याला चुरून घेणार आहोत. म्हणजे फक्त आपल्याला हलके हलके तुकडे करून घ्यायचे आहेत, पावडर करायची नाही आहे. तर मी इथे ग्लास वापरलेला आहे. ग्लासाने असं थोडंसं चेचून घेतलं का ना त्याचे मध्यम असे एक दोन तुकडे होतात, जास्त आपल्याला भुगा करायचा नसतो. त्यामुळे काय होतं, आता इथे तुम्हाला शेंगदाणे वापरायचे नसतील तर तुम्ही रेडीमेडची फुटाणा डाळ येते तीही वापरू शकता. तर बघू शकता असे शेंगदाणे आपले मध्यम असे वाटले गेलेले आहेत, बारीक चुरा झालेला आहे, काही मध्यम असे राहिलेले आहेत. असेच आपल्याला शेंगदाणे हवे. आता एक चमचा मी तूप घेतलेला आहे. पॅनमध्ये तूप चांगलं घ्या घ्यायचं, एक चमचा बस होतं, जास्त तुपाचा वापर करायचा नाही. तुपामुळे काय होतं आपल्या लाडवाला ना छान असे चकाकी येते. आता इथे गूळ घेतलेला आहे. गूळ आपल्याला सतत मिक्स करत आपल्याला हा वितळून घ्यायचा. यामध्ये पाण्याचा वगैरे अजिबात वापर करायचा नाही. पाणी घातल्यामुळे काय होतं लाडू लवकर खराब होण्याची शक्यता असते. तर पाक करण्याची मी तुम्हाला आणि पाक झाला की नाही हे ओळखण्याची ट्रिक मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर मध्यम एकदम गॅस एकदम लोवरती ठेवायचा आणि आपल्याला हा गूळ वितळून घ्यायचा आहे. सतत मिक्स करत राहिलात का गूळ आपला आपोआप वितळतो. आणि असा हा पिवळसरच गूळ घ्यायचा, ऑरेंज कलरचा गूळ येतो ना ते घेऊ नका, त्याच्यामध्ये केमिकल असतं त्यामुळे ते खाण्यासाठीही योग्य नाही आहे. असा ऑर्गॅनिक किंवा असा थोडा चॉकलेटी कलरचा गूळ येतो बघा, तोही तुम्ही वापरू शकता. तर मी इथे थोडा लाडवाला कलर चांगला येण्यासाठी म्हणून हा पिवळा कलर घेतलेला आहे. हाही ऑर्गॅनिकच आहे त्यामुळे मी याचा वापर केलेला आहे.
तर गूळ बघू शकता आपला आता व्यवस्थित वितळला गेलेला आहे. थोडा हलका हलका मध्ये मध्ये गुठळ्या राहिलेल्या आहेत, ते आपण सतत मिक्स करत राहिलं की ते आपोआप वितळल्या जातात. आता आपण ह्या पाक ओळखला ओळखण्याची ना एक पद्धत असते. तर आधी काय करायचं, कमीत कमी दोन मिनटं तरी तुम्ही गूळ वितळल्यानंतर त्याला चांगलं शिजू द्या. मग मिक्स करत म्हणजे मिक्स करत राहिलात की काय होतं, व्यवस्थित जो फेटतो ना तेव्हा तो हलका होतो गुळाचा पाक आणि आपले लाडूही चांगले खुसखुशीत होतात. तर इथे बघू शकता छान असं बबल्स येत आहेत. पूर्णपणे गूळ वितळला गेलेला आहे, अजिबात तर खालून असं लागलेला वगैरे नाही, त्यामुळे सतत मिक्स करत राहायचं. असं छान असा फेस आला पाहिजे पाकाला. तर आता आपण गूळ तया चा पाक तयार झाला की नाही तो चेक करूया. तर एखाद्या प्लेटमध्ये पाणी घ्या, पाणी आधीच साईडला करून ठेवा, म्हणजे घेऊन ठेवा, म्हणजे काय होतं जास्त पाक जर तुमचा शिजला गेला तरी लाडू कडक होऊ शकतात. तर आता ह्यामधला थोडासा पाक घ्यायचा आहे, थोडासा घेतलेला आहे, एकत्र करून बघायचा आहे. तर हा ना थोडासा रबरासारखा बघू शकता, रबरासारखा होत आहे, घट्ट गोळा असं होत नाही आहे, म्हणजे आपला अजून पाक तयार झालेला नाही आहे, चिवट लागतो हाताला. तर थोडा वेळ अजून एक मिनिटभर अजून आपण मध्यम गॅसवरती याला अजून शिजवून घेणार आहोत. एक मिनटा मिनटाने तुम्ही पाक चेक करत राहा, म्हणजे तुमचा पाक परफेक्ट होईल. जास्त वेळमध्ये गॅप देऊ नका. तर पाकाचा बघू शकता हलका कलर थोडासा गडद झालेला आहे. आता परत आपण चेक करूया. तर गोळा करून बघायचा. तर हाताला आता हा परफेक्ट असा लागतो आणि मी प्लेटमध्ये टाकल्यानंतर टणक असा आवाज आलेला आहे. तर गॅस मी आता बंद करते. पॅन गरम असल्यामुळे तो फेस येतच राहणार. तर या तर यामध्ये घालते वेलची पावडर थोडीशी आणि आपण इथे फक्त दोन पिंच घालणार आहोत बेकिंग सोडा. बेकिंग सोड्यामुळे काय होतं, आपले जे लाडू आहेत ना मस्त खुसखुशीत होतात. हलवाई वगैरे बाहेर जे लाडू मिळतात ना तेही बेकिंग सोडाच वापरला जातो आणि मस्त खुसखुशीत असे आपले लाडू तयार होतील. फक्त दोन पिंच एवढाच घालायचा आहे, जास्त नाही. आणि बघू शकता किती छान फेस आलेला आहे मस्त. आणि गॅस बंद केल्यानंतरच यामध्ये बेकिंग सोडा घालायचा आहे, लक्षात ठेवा. तर बेकिंग सोडा घातल्यानंतर लगेचच आपण यामध्ये आता आहे शेंगदाण्याचं कूट आणि तीळ घालून घेणार आहोत आणि पटापट आपल्याला मिक्स करायचे आहेत. आता व्यवस्थित आपल्याला कढई पॅन जे आहे आपल्याला गॅसवरतीच ठेवायचं आहे, कारण पॅनही गरम असतं आणि गॅसची शेगडीही गरम असते, त्यामुळे त्याला हीट मिळत राहते आणि आपलं जे मिश्रण आहे लाडवाचं ते गरम राहतं, म्हणजे आपल्याला लाडू वळायला सोपं पडतं. जर ते थंड झालं तर मग परत गरम करा, त्यापेक्षा त्याला गॅसवरतीच राहू द्या आणि तुम्ही पटापट लाडू वळू वळू शकता. आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर लाडू वळण्याची मी तुम्हाला दोन प्रकारे ट्रिक सांगणार आहे, ज्यामुळे तुम्ही लाडू वळू शकता.
फक्त काही सेकंदामध्ये. तर बघू शकता आपलं मिश्रण असं मस्त असं घट्टसर झालेलं आहे. गॅस बंद केलेला आहे. आता इथे बघा मी हा टेप मेजरमेंटमधला स्पून येतो तो घेतलेला आहे. त्याने असं साईडला करायचं, एकाच हा साईजचे लाडू तयार होतात. तर ही पहिली मी ट्रिक तुम्हाला सांगते. ताटाला तूप लावून घ्यायचं आणि त्यावर ते असे छोटे छोटे बॉल तुम्ही काढून ठेवू शकता. म्हणजे थोडं थोडं काढून ठेवलं की ते थोडं हलकंसं कोमट होतं आणि मग तुम्ही हाताने लाडू वळू शकता. किंवा दुसरी ट्रिक मी ह्या पद्धतीने तुम्हाला दाखवते आहे लाडू वळण्याची. तर स्पूनमध्येच मिश्रण घ्यायचं, हाताने गोल गोल फिरवायचं, काही सेकंद पण लागत नाही लाडू तयार व्हायला. बघू शकता हलकंसं त्याला दाबून घ्यायचं आणि गोल हाताने फिरवत जायचं आहे बस. बघू शकता किती झटपट लाडू तयार होतात आणि अजिबात हाताला चटका लागत नाही. हाताला थोडंसं हलकंसं तूप लावून घ्यायचं, पटापट तुम्ही लाडू बनवू शकता, कोणाच्याही मदतीची गरज नाही आहे. एक सेकंदही लागत नाही लाडू वळायला. अगदी गोल गरगरीत मस्त एकाच साईजचे लाडू तुमचे तयार होतील. तर ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. या आधी तुम्ही ही नक्कीच ही ट्रिक पाहिली नसेल तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही ट्रिक्स कशी वाटली. आणि लाडू बनवा आणि एन्जॉय करा या मकर संक्रांतीमध्ये तिळगुळाचे लाडू. आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, माझे म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. याआधी तुम्ही नक्कीच ही रेस ट्रिक पाहिली नसेल.